रायगडच्या महाड शहरात वंचित बहुजन आघाडीची प्रचारसभा सभेला अंजली प्रकाश आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती रायगड जिल्ह्यात लोकसभेचा प्रचार शिगेला पोहोचला आहे शिवसेना उभाट्या पक्षाचे उमेदवार अनंत गीते आणि राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यात प्रमुख लढत असताना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी रिंगणात उतरले आहेत त्यामुळे रायगड लोकसभेत तिरंगी लढत होताना पाहायला मिळत आहे आज महाड शहरात वंचित आघाडीची प्रचारसभा पार पडली यामध्ये हजारो लोकांनी सभेमध्ये सहभाग नोंदवला होता त्यामुळे वंचितला किंचित समजणाऱ्यांना खांब उठणार का असा सवाल सर्वसामान्य जनता करत आहे आजच्या सभेत कुमोदी चव्हाण यांनी अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यावर सडकून टीका केली सभेला प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी अंजलीताई आंबेडकर यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले ब्युरो रिपोर्ट स्वराज दर्शन न्यूज महाड रायगड काय वाटतं या उमेदवाराबाबत रायगड मध्ये लढत अतिशय मुख्य लढत मानली जाते वंचित बहुजन आघाडीचा जो सामना आहे तो दोन दिग्गजांबरोबर होत आहे असं वाटतंय दोन दिग्गजांबरोबर दो सामना होतो आहे हे जरी खरं असलं तरी वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवाराने कुणकुमित चव्हाण त्या मुळामध्ये लोकांच्यासाठी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष काम करत करतायत आणि आत्ता एकंदरीतच सगळ्या पक्षांच्या कोलांड्या उड्या आम्ही सगळ्या पक्षांच्या मागे लागलेला ईडीचा साथी मिळा हे जे पाहिलं तर अतिशय स्वच्छ इमेज असलेल्या लोकांच्यासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षणाबद्दल एक ठाम भूमिका घेणाऱ्या उमेदवार उभार जेव्हा उमेदवार म्हणून देतात तेव्हा सगळ्याच वंचितांना शिक्षणाचं महत्व पडलेलं असल्यामुळे ते त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील हे आमची खात्री आहे आपल्याकडे असं झालेलं आहे की लोकांची मूळ आयडिओलॉजी किंवा ज्या गोष्टींमुळे लोकांच्या वरती केसेस दाखल होत आहेत किंवा सासे मिळा लागतोय ते लक्षात घेतात आपण असं बघतो की अतिशय ईडीमध्ये अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं असली आणि त्यांना ईडीच्या के धमक्या केल्या की त्या स्वतःचा मूळ पक्ष म्हणून भाजपमध्ये जातात आणि त्या केसेस काढून घेतल्या जातात म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप संपूर्णपणे पुतून काढला जातो आणि तेच अधिक कधीच धर्मनिरपेक्ष भूमिका न घेतलेली माणसं काँग्रेसमध्ये जातात तेव्हा ते अचानक सेक्युलर होतात जरी त्यांनी अयोध्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे असा अभिमानाने स्टेटमेंट करत असले तरी सुद्धा ते अचानक धर्मनिरपेक्ष होतात आई आज बाळासाहेब आंबेडकर जर या ठिकाणी सभेला आले असते तर मोठा प्रभाव मतदारसंघामध्ये पडला असता असं बोललं जात आहे काय सांग बाळासाहेबांच्या सभेचा निश्चितपणे परिणाम झाला असता पण मध्ये होणारा बिघाड हे आमच्या आवाक्या पलीकडचं होतं आणि त्यांच्या आज पाच सभा ठरलेल्या असल्यामुळे शेवटी तीन सभा बाय रोड त्यांनी करायच्या आणि एक सभा मी करायच्या असा आम्हाला निर्णय घ्यावा लागला आणि त्यामुळे एका रस्त्यावर असलेल्या तीन सभा ते करतायत आणि त्याच्या बाळासाहेबांच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मी रायगडच्या उमेदवारांची आणि रायगडच्या सगळ्या मतदारांना मनापासून सॉरी म्हणते रायगड मध्ये असेल किंवा मावळ मध्ये असेल महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीनं महिलांचा आदर आणि सन्मान केलाय उमेदवारी देऊन कसं बघता यात माझ्या मते वंचित बहुजन आघाडीमध्ये महिलांचा कायमच सन्मान केला जातो वंचित बहुजन आघाडी हा एकमेव महाराष्ट्राचा पक्ष आहे की ज्याच्या प्रदेशाध्यक्ष या महिला आहेत आणि त्या एका ओबीसी समाजाचा आहे त्यामुळे ओबीसी समाजांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देणं आणि महिलांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देणं हे आम्ही पक्ष संघटनेमध्ये सुद्धा पाळत असलेलं संपूर्ण राज्यामध्ये वंचितने जे उमेदवार उभे केलेले आहेत सोळाचा दौरा आपण करतात विश्वास असं ठामपणे वंचित किती जागांवरती निवडून येईल किंवा मला असं वाटतं की मी काही इलेक्शन सर्वे एजन्सी नाही आहे त्यामुळे किती जागी निवडून येईल याचा मी ठाम देऊ शकणार नाही पण निवडून येण्याच्या शक्यता असलेल्या आमच्या जवळजवळ अकरा जागा आहेत है जिथे आम्ही पूर्णबळ चालवतो आणि त्याच्यातही एक रायगड आहे असं मी उल्लेख प्रचार करत असताना मी मोठ्या सभांवरती जास्त फोकस करत नाही तर लोकांच्या समस्या गावा गावा या गावागावामध्ये काय आहे ते बघण्यासाठी मी वाड्या वस्त्रवरती जाते तिथे खरे प्रश्न काय आहेत मला समजतात दुसऱ्या प्रचार सभा घेऊन किंवा मोठ्या सभा घेऊन तिथे फक्त कार्यकर्ता येतो मेन असणारा वंचित घटक तो तिथपर्यंत पोहचत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य मी करते आणि माझे जे प्रश्न आहेत ते यावरती आहे किंवा माझा जो अजंटा आहे पहिला नेहमी सांगत आले तो बेरोजगारी कोकणामध्ये बेरोजगारी एवढ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे तर ऐंशी टक्के घरांना टाळे मारलेले आहे कारण आमचा कोकणातला व पुत्र हा पुण्या मध्ये जातो आणि आमच्याकडे रोजगार नसण्यामुळे या घटना घडतात कोकणामध्ये आंब्याची बाग आहे तसेच समुद्र आहे यावरती अनेक छोटे मोठे उद्योग होऊ शकतात दुसरा अजेंडा तईंनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हा आहे कारण पूर्वीच्या काळी असं म्हणलं जायचं अन्न वस्त्र निवारा या बेसिक नीड्स आहेत परंतु त्याला पुढे जाऊन मी म्हणेल आरोग्य आणि शिक्षण या सुद्धा बेसिक नीड्स आहेत जर शिक्षण घेतलं तर आरोग्यही चांगलं वस्त्र सुद्धा मिळणार आहे जर शिक्षण हे भांडवल आहे तर ते प्रत्येक वंचित घटकापर्यंत गेलं पाहिजे आणि आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या आहेत जर माझ्या मतदारसंघाचा तुम्ही उल्लेख केला मतदारसंघाचा जर सर्वे केला तर तुम्हाला नक्कीच जाणवेल का इथे सुसज्ज असे हॉस्पिटल्स नाहीत त्याचं दुर्लक्ष आहे म्हणून हे सगळे अजंटे माझे प्रचाराचे आहेत आपण महिला उमेदवार आहात महिलांसाठी आपली काय निश्चितपणे खूप छान प्रश्न विचारला आतापर्यंत एकही नाही म्हणून माझी उमेदवारी डिक्लेअर होतात पूर्ण समस्त महिला वर्गांना खूप मोठा आनंद झाला त्याच कारण असं आहे पुरुषांना महिला जास्त काही मनातलं सांगू शकत नाही अनेक ठिकाणी जात असताना माझ्या महिला आक्रोश करतात काही वाड्या वस्त्यांवरती पायी नाही आमच्या आरोग्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे महिला सक्षमीकरणाच्या नावाने सरकार नारा देत वेगवेगळी शिबिरं घेतं वेगवेगळ्या मोठ्या घोषणा करतं परंतु ज्या समाजातल्या तळागाळातल्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत त्या योजना आलेल्याच नाही आणि आमचं दुर्दैव आहे का आमच्या इथल्याच महिला विकास मंत्री असताना सुद्धा रायगडातल्या महिलांना दुर्लक्ष झालेलं आहे